Avchitwadi.
झाले?
काय रे
अरे फराळीचं वगैरे केलं का नाही?
तुला खरं सांगू कशी आम्ही मला आहे ना घरी बनवायचीच नाही.
नाही
हं.
आईला मी म्हणलं बोलीशीन फराळ करायला घरी तू.
नाही नाही या वर्षी नाही करायचं आपल्याला, जाऊ दे मरू.
आयला तर गेल्या वर्षी आमदार साहेबांनी केवढं मोठं फराळाचा कार्यक्रम ठेवला होता रे.
होय, लय वाटले होते पुढे भाऊ, दोन दोन किलोचे पुढे होते.
तुला सांगतो मला तर घरी करायची गरज नव्हती पडली, त्यांनी बायकाला फराळ वाटले, त्याचाच दिवाळी साजरी झाली.
तुला करायची नाही गरज पडली, मग मला तरी कुठं गरज पडली होती.
होय
मग माझी बायको पारी कशी माय झाल्या थाय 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 नाचत गेली.
तू पारी तर साडी बदलून दोनदा गेली असेल भाऊ.
अरे एक पुढे दोनदा तीनदा आणले तिने.
तेच ना मग गेल.
सहा महिने खात होतो आम्ही कारंच्या कापण्या.
होय शाळेला बराच स्टॉक केला का देऊ मग.
हा मग ह्या वर्षी नाही खरे आमदाराचा कार्यक्रम कुठं?
नाही ना ते कसं असतं भाऊ, इलेक्शन जवळ आलं की मग लोक कार्यक्रम ठेवतात. एकदा ही सरपाडा का पारडा, परत पुढच्या वर्षी ठेवते ना एका दिवस. आता
मला वाटलं असेल कुठं तरी आमदार आला ते
ओ
बघ कसं कणीत आलाय, आला खाऊन आला का काय हो?
अरे मग आता फराळ एवढा खाल्ल्यावर थोडं वाढणारच ना.
फराळ कुठे गेलता
मग मित्राकडे गेलतो, दिवाळीचा हे होता ना आपला फराळ.
कुणा का कुठं मग?
कुठं म्हणजे? अरे दोस्त नाही का माझा तो आखाड्यावरचा.
हा
तू? नंदू शेटच्या तिकडे गेलता का?
हा हा
हायला मला कळलं होतं बरं का झाले
मग सांगायचं ना राव इथं.
तुम्हाला सांगतो लाडू आ बोलूच नको.
मोतीचूर लाडू होते ना गावरान तुपातले.
मोतीचूरचे लाडू ते गरम गरम करंजा, तुला सांगतो झाले माहोल झाला आज.
तू
गावरान तूप होत
हायला आम्ही नाही जात बस बिगर निमंत्रणाचं. तू गेलता काय?
काय नाही मग मला निमंत्रण होतं म्हणून गेलो होतो.
त्या गावातलं तुला निमंत्रण होतं?
मग कस काय म्हणजे ओळखी तेवढ्या माझ्या
कसं काय मदत केली असेल इलेक्शन मध्ये, त्याच्यामुळं
मग
शंभर टक्के.
अर्धा एकरात मंडप लावला होता. मी पाहिलं ना मंडपाचं काम चालू होतं. अर्धा एकरात मंडप म्हणू नको, टेबल खुर्च्या बसायला कार्यकर्त्याला, गावातले सगळे येड्या, जेवण अफलातून. आता त्याच्यात कौतुकच केलं म्हणलं काय
होतं म्हणून सांगतोय, नाही तू विनाकारण कशा सांगेल मी.
आता असेल का आपल्याला
हाय येड्या काय रे, असं बिना निमंत्रण जायचं नसतं कुठं, कोण ओळखी तिथं आपल्याला.
आता कुठं बोंबलत नाही जायचं कुठं बी, ते होतं ओळख लागते व्यवस्थित, नेटवर्किंग लागतं, मग ते बोलावतं.
नाही विचार.
त्याला बाहेरच्या गावातले लोक सरपंच लोक कार्यक्रम ठेवते. हा ए झालं, माझ्या डोक्यात काय आयडिया आली.
काय
तुम्ही फक्त आहे ना हाला हा म्हणायचं, तू सुद्धा
म्हणजे
हा म्हणलं की हा, नाही म्हणलं तर नाही, हं म्हणलं का हो करायचं नुसतं. deputy कडे जायचं, deputy ला सांगायचं असा असा कार्यक्रम ठेवलाय, कार्यक्रम ठेवा लागतो गावात, त्याशिवाय मतदार लोक गोळा होत नाहीत.
हम्म हम्म
मतदान म्हणलं की deputy लगेच पकडतील. आपल्या गावात बी कार्यक्रम ठेवू ना आपण.
हे जुळतंय हे पण श्याम्या तो आत ए त्याच्या एक नंबर काय आतापर्यंत याचा एक तरी आयडिया सक्सेस झाली का?
एक नंबर.
बोच्यावर टोले पडलेत.
हा ते पण खरंय.
ऐ तुम्ही फक्त हाला म्हण त्याच्या. तुला सांगतो, तुम्ही तरुण आहेत, तरुणाची लॉबी दाखवायची, आम्ही आमची लॉबी दाखवू.
कार्यक्रम आपल्या ताब्यात घेऊ, दहा एक हजार तुला भेटते. चल.
चालते म्हणतोय ना, चल याला देव रटे घालायला नाही सक्सेस झालं तर पुढं.
भाऊ पण रट्ट्याचा खाल्ले ना मी शामराव तुम्हाला सांगतो.
अरे लाडू खाऊ लाडू, गावरान तुपातले रसगुल्ले खाऊ, रट्टे कोण खाताय? चल.
चला चला चला.
नमस्कार. काय भानगड?
नमस्कार deputy.
अरे राम राम राम. बस तेजस.
फोन आला काय घरून उचल.
काय कोणाचे फोन येतात काय माहिती त्याला.
फोन अहो त्याला फोन नुसते फराळासाठी फोन चालू आहेत
चालू होतं काम का deputy?
हा का फराळ?
त्याला.
हा का?
तुम्ही पाहिलं नाही?
deputy काय सांगू तुम्हाला,
हा
अहो आपले शेजारचे गावातले सरपंच नंदू शेठ, काय कार्यक्रम ठेवलाय त्यांनी फराळाचा.
नंदू शेठ पालवे. हा का?
आता आम्ही नाही गेलो पण तेजस जाऊन आला ना, निमंत्रण होत त्याला.
हम्म.
खरं आहे ना deputy?
भाऊ नंदू शेठ पा माणूस आहे ना, पैशावाला तर आहेच, पण दिलदार व्यक्तिमत्व आहे.
ते दानत असावे लागतो म्हणतो ना आपण, पैसा किती काय लोकांकडे, पण
हा दानात असत.
हा
दानच हा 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 अर्ध्या एकरात नुसता मांडव होता, टेबल खुर्च्या आणि प्युअर गावरान तुपातले मोतीचूर लाडू. माझ्या तोंडाला पाणी सुटलं ते जे सांगत होता.
मला माहिती आहे नंदू शेठला कमाई बी तशी आणि नंदू शेठ खर्च करणारा बी माणूस आहे.
नाही काम करते ते.
आणि उगाच नाही त्यांच्याकडे माणसं टिकत भाऊ.
अहो काय होतं तेजस, गावामध्ये आपला जनसमुदाय आपल्याकडे ठेवायचं म्हणलं ना तर असे कार्यक्रम करावे लागतील.
मग हा
नाही करा,
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं?
काय म्हणायचंय ते फोटो दाखव एक मिनिट कार्यक्रमाचे.
कोणाचे फोटो? कोणाचे? कोणी घेतला कार्यक्रम?
नंदू शेटनी मेळावाच म्हणा तुम्ही एक प्रकारचा आलता ना पा फोटो.
ते आलता मला फोन आलता नंदू शेठचा, मला नाही जाणं झालं. हा हो ते दरवर्षी दरवर्षी खर्च करते ना नंदू शेठ.
काय गर्दी आहे बघा तुम्ही, गावातलेच म्हणू नका, बाहेर गावातले सुद्धा होते दरवर्षी. असं लोकांनी नाही या वर्षी ठेवलं दुसऱ्या वर्षी नाही.
हम्म.
बरं ते
तुला सांगतो ही बातमी तर सदाभाऊपर्यंत गेली ना, शंभर टक्के सदाभाऊ कार्यक्रम ठेवणार. कारण या वर्षी त्यांना ना सरपंच पदासाठी डोकं लावायचंय आणि यांनी तरी अर्धा एकर तुला वतनदार घरा नाही, एक एकरात मंडप लावून मोकळे होणार ते.
खरं आहे ना.
बस बस, म्हणजे सगळं मग समुदाय त्यांच्याकडंच
मी
हे कशाला साधा भाऊ सांगत आहे कशा कल्पना?
काय विषय करावा, आम्ही नाही म्हणलो, आम्ही म्हणलो त्यांच्यापर्यंत गेलो.
मग
अहो तो आपल्यापेक्षा लय डोक्याबाज माणूस आहे सदा भाऊ, त्यांना अशा गोष्टीत लय इंटरेस्ट असतो.
काय?
म्हणजे काम नाही करायचे काही, पण खाऊ घालून लोक आपल्या बाजूने वतून वळून घ्यायची.
हा किती खर्च येत असेल रे गाव गावाला जीव घालायचं म्हणलं तर?
बस बस बस. हे किरकोळ
किती घ्यायचंय? दोन तीन लाखात तर जिकडे तिकडं.
काय लय झाले.
हा थोडीशी फटाक्याची आतीची भाजी, जेवण बिवण तुम्हाला सांगतो, रसगुल्ले वगैरे ठेवायचे, मोतीचे लाडू आता ठेवले बरोबर की नंदू शेटने, आपण वेगळा आयटम काहीतरी.
थांबा मी ना सदा भाऊला सांगून येतो.
इकडे इकडे इकडे
याडा आहे का काय तू,
अरे
बस ना इथं.
काय चाललंय?
मला सांगत सदा भाऊ सांगत लय सदा भाऊच सदा
बोलतायत ना deputy?
ह्यो असाच आहे त्यांच्या वतीचा माणूस आहे.
सदा भाऊचं लय उक्त घेतो तू.
हा ना
कधी बिडी पाहिजे तो सदा भाऊ तुला मला सांगायला लागला.
अहो मला भूक लागली मग मी दोन दिवस.
चाललंय ना माणसं.
deputy बोलतायत ना.
हा
मी काय म्हणतोय, यंदा जरा त्याच्या आईला आपल्या गावात इलेक्शनचं वार जरा वेगळंच आहे.
हा थोडं उलटे फिरायच्या मागे दिसतंय, त्यामुळे आपल्याला
आणि टायमाला पैसे खर्च करू लोकांकडे आता आपण हे केलेलं बरं ना.
हा
कवा बी तुम्हाला सांगतो तेजसकडे तरुण वर्ग आहे.
हम्म
हा
काही टेन्शनच नाही deputy. किरकोळ गोष्ट केली ना आपण, अख्खा तरुण वर्ग आपल्याकडं.
हम्म काय करावं लागेल मला वाटतं?
थोडं आपलं किरकोळ खर्च नॉर्मल.
काय नाही, तुम्ही फक्त हो म्हणा, सगळं शामराव मार्गी
अहो सोपं ना
अरे हो हा
लावितोय.
येडे काय काय आम्ही मस्त दहा वीस बोकड कापा ना, खाप खाप मग
ए ए ये ये तसं नका. दिवाळीचा फराचा कार्यक्रम आहे तुला सांगतो.
बोकडं कापायला काय यात्रा आहे काय?
हा,
याडपाड्या दिवाळीच्या फराळाच्या कामाला बोकडं नाही कापीत.
चकल्या लाडू कर हे असते तर आपण त्याच्यात गोड दोन जेवण ठेवून रसगुल्ले ठेवू, गोड आयटम, संपला विषय. मसाले भात ठेवू, पुऱ्या, ते आपलं नॉमिनल ठेवायचं deputy.
मी काय म्हणतो, करंजी, शंकरपाळे आणि अं, मग काय म्हणतो तू, जेवण बी ठेवायचं.
जेवण कसं ठेवायचं आपलं? मग जेवण तर लागेनच ना फराळाला, नुसतं कोरडं
अहो जेवणाशिवाय काय
जेवणाला लय
कोरडं काय खाते?
होतंय?
खर्च होईल रे.
नाही नाही, किती खर्च होणार आहे तुम्हाला सांगू का?
मग
सांबर भात ठेवायचा आणि हे ठेवायचं.
अरे श्याम्या, त्याच्यात एक आयटम ठेवा deputy, अंडे ठेवा ना शिजून.
काय
अरे काय खाते लोक,
तू तू ना ह्याच्या ना चाकण्यावरच ध्यान झाल्या तू
हे हे जाल्याचं डोकं सुधरायचंच नाही हो.
ते पेपरला बातमी आलते ना,
ए मी आहे ना याला आहे ना असा बॉम्बला मोबाईल बांधायचा आणि मोठा फोक करायचा आणि बॉम्बलाच्या फोकाने आणायचा याला.
खरंच ना.
लय माशी आणि मटण अंडे. अरे याडपाट्या गावातले
महिला येणार, सगळे येणार आपल्या गावामध्ये.
मग
कार्यक्रम कसा सोजवळ वाटला पाहिजे, गावकरी
हा
सदा पाहुणी ना पर अंडे मटण खाऊ खाऊ माणसं फुगली असती वर फाटी.
सगळे.
का बस गप ना गप ना.
अरे येड्या पण एखादा खात नसेल त्याच्या भावना दुखावणार नाहीत का?
तरी लय सदाभाऊचं प्रेम असलं ना, आता फोटो घे सदाभाऊचा गळ्यात बांध आणि अख्ख्या गावात हिंड. जरा
काही
बर
शांत बस, सदाभाऊ सदाभाऊ
आहे
बांधितो फोटो.
करू.
का तू गाव?
अरे नाही नाही जातो ना मला
अरे बाबा जरा
अरे
बस ना, बस.
कसं
नाही नाही
अरे deputy गंमत करतायत, बस खाली.
बस बस.
काय काय गमत करते
ए बस,
नाही,
मला टोची ना
ए ए जाऊ दे. मी काय म्हणतो, किती खर्च लागेल?
दोन तीन एक लाख रुपये धरून चालला तुम्ही सगळा स्टेज
हा भरपूर झाला.
तीन एक लाख रुपये?
बीज मंडप बिंडप सगळे.
इतकं कशाला लागेल तीन लाख रुपये?
बरं मी आहे ना, तुम्ही टेन्शन घेऊ नका ना. किराणा तर सगळं होलसेल जाणार आहे, माझ्या ओळखीत व्यापाऱ्यांनी सगळ्या, त्यांच्याकडून डायरेक्ट होलसेल.
हा बस.
लय जातेत रे
deputy माया बी ओळखीत आणू का भोगुली?
तुम्ही हे
तीन लाख म्हणजे लय जातेत रे. तीन लाखात ग्रामपंचायत इलेक्शन होईल आपलं.
तर मी काय आणतोय, पाच पाच इकडे तिकडे आपण करू ते होलसेल वगैरे अडीच पर्यंत.
हा तुम्ही फक्त डोक्यात घ्या, दोन भरत होऊन जाईल, तसं काही नाही.
हा हा बस बस हा
आपण एक ठोक आकडा धरला, तुम्ही फक्त तयारीला लागा, होऊन जाईल बस.
दोन दोन मध्ये होईल का?
करू.
डन, एकदम परफेक्ट.
पण जेवण चांगलं झालं पाहिजे, माहीत चव नाही गेली पाहिजे.
आचार्य बिचार टिचून
ते साधा भाऊच्या नाकरो टिचून आहे ना, हा तुला सांगतो, आपलं पुढचं नियोजन झालं पाहिजे. साधा भाऊला बी आमंत्रण द्यायचं, पण कधी हा ज्या दिवशी कार्यक्रम आहे त्या दिवशी कळून द्यायचं, नाही तर माझ्या आधी कार्यक्रम ठेवला जाईल.
हकवूनच द्यायचं नाही हे बरं का जाल्या.
माझ्याकडे याच्याकडे बघा
हा तुला सांगतो, अजिबात वचवच करायची नाही.
deputy, खर्च वायाच आहे ना सगळा, मी सांगतो जरा समजून सांगा.
तेजस आणि तरुण तरुण पोरं सगळे आले पाहिजे, तरुण वर्ग आपल्याकडे वाढला पाहिजे.
फटाक्याची जबाबदारी तुझ्याकडे, तुझ्या ओळखी दुकान आहे ते.
एकही तिकडे राहणार नाही deputy, सगळे आपल्याकडे येणार.
हा विषय तुम्ही
हा
लागा कामाला जा जा.
हा एक चला तयारीला लागा,
चला उठ.
आणि किराणा बिराणा तुझ्या तुझ्या पैशावर भर, कमी याच्यात बसेल.
एकदम कमी याच्यात आणि
ते होलसेलच बघू ना.
झाल्या झाल्या फटाकड्याचं नियोजन तुझ्याकडे राहू दे.
होलसेल डायरेक्ट. हा
नाही नाही माझ्याकडे भोगुल्याच ठेवा ना, मी भोगुले आणतो ना. मी काय जाय भोगुले त्याला.
बरं फटाके तुझ्याकडे घे.
बरं फटाकडे
फटाके मी बघतो
हा
फटाकडे जा.
deputy.
आणि तुझे ते भांडे पुसणं बाकी.
हा तुम्ही फक्त याच बघा, बाकी आम्ही करून घेतो सगळं.
हम्म
हा चल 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 चला चल तयारीला लागा पटापटा.
चला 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 deputy चला.
जा. काय
मला काय नाही deputy, भोगुले जड आहेत का नाही? ज्याला दे ना पन्नास रुपये मग.
आचार्य सगळे भगुला आणि देईन मी तुला पन्नास. जा तू आता माझ्याकडे सुट्टी नाही, तुम्ही लागा नियोजनाला जा.
अरे चल ना बावड्या, नियोजन करायचं आपल्याला, इथं बसून होणार आहे का deputy?
जा पटकन, जा पटकन जा, त्याला घेऊन जा.
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही तयारीला लागा. तू काय येडा बिडा आहे का?
हा काय कुठं काय बोलत होतो?
हा काय बोलतो होता माग? येऊ ना पचकायला बसला त्याच्या हे खरं सांगायला बस सगळे.
हो तू घोळ करशील सगळा पचका होईन त्या प्लॅनिंग वर.
काय काय बोलला तू?
काय म्हणजे पन्नास रुपये मागत होतो नाईन्टीला.
अरे पन्नास हजार हातात येणार आहे तू पन्नास, आणि तू रुपयासाठी नाईन्टी मारशील आणि पचकशील आणि परत म्हणशील मग श्याम्याचा प्लॅन फ्लॉप जातो आणि मार खावा लागत.
अरे विषय लाखाचा चाललाय. शामराव सुधारणारच नाही.
नाही हे deputy,
चला
आहे का आहे का आहे का?
मला वाटलं आलेले असले ऐकत येत.
हा त्यांना सवय हो मागून ऐकायची.
मग
हा भीतीला कान असते.
बरं मी काय म्हणतो, जाऊ द्या आता, ओके झालेलं आहे.
बरं आता हे झालं, इथलं प्लॅनिंग झालं ओके. आता पुढचं चला बघा आपले वतनदार घराणं
टिकले वाज टिकले.
काय म्हणतो भाऊ?
टिकल्या नाही आपट बाम येतो.
अयो फटाके.
अयो हो, अहो, हे काय चालू केलं? अयो दादा भाऊ,
<laughs>
लावा पळून लावा पळून, माणसं आले
अरे
खरे फटाके आता नाही नंतर वाजणार
जवळ.
दिवाळी आहे.
आहेत बरं का. हे फटाके खरे नंतर वाजणार आहेत.
हा नंतर आहे ना ॲटम बॉम्ब आणणार, ठोय ठुम ढाक.
हा मग वाजवायचे.
कसले हं?
हा कसले म्हणजे श्याम्या तू सांग.
कसले एकदा सांग ना नीट नीट सांग.
सदा भाऊ तुम्ही गावात राहता का कुठं राहता?
ओ इकडे ऐका.
सदा भाऊ
भाजन
अहो, काय
कुठं राहता तुम्ही? गावात राहता का गावाच्या बाहेर?
गावाच्या मधोमध आहे.
हा मग मधोमध म्हटल्यानंतर वारा कुठून आलाय कुठं चाललाय याच लक्ष पाहिजे ना तुमचं. ओ लोक काय काय करायला लागले, तयारी कुठल्या कुठं चालली आणि तुम्ही इथं आपले आपट बाम फोडीत बसलेत. लोकांनी आतिषबाजी करायची तयारी केली.
चालू केली तुम्ही आपला फेकत आहे फटाके.
अरे संध्याकाळी पंत्या लावल्या मी, तेल संपलं तरी इजल्या नाही, कुठंच वारा नाही काय नाही, शांत वातावरण आहे एकदम, अजिबात झाडात पान सुद्धा हलत नाही.
भोळा माणूस
अहो मग ही वादळापूर्वी शांतता आहे सदा भाऊ.
तेजस, भोळा माणूस
वादळापूर्वीची कुठं बंगालच्या
नाही
राजकारणात आहे.
उपसागरात, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा झाला का काय?
कुठं?
ह्यो म्हणतोय वादळ येणार आहे.
कमी दाबाचा पट्टा नाही,
मग
हा
चक्रीवादळ म्हणा, चक्रीवादळ.
हम्म.
हा
हा
वेळी सावध व्हा
लय कोण येते ठरून आले काय, नीट मुद्द्याला हात घाल ना.
<laughs>
हे चक्री वादळन, वारं कुठून वाहतंय कुठे चाललंय काय काय बोलायचं स्पष्ट बोल.
शामराव बोला.
मी काय अंगठा चोखीत बसलेलो ना इथे, बोल ना.
हा श्या बोलतोय बोलन टाक. अशा गोष्टी लपून ठेवायच्या नसते श्याम्या,
काय बोलावं आता
हम्म.
फटाफट बोलायच्या तोंड आलं ना
आपण? कोणासाठी आलो? कोणासाठी आलो आपण?
सदा भाऊंसाठी.
सदा भाऊसाठी आलो आपण.
मग साधा भाऊसाठी
मग सदा भाऊने ऐकून घ्यायचं का आपल्याला पळून लावायचं?
अरे ऐकायला जरा सरळ बोल ना, तू तर नुसता आडाख्यातच बोलतोय.
फटाक.
सर कसं असतंय, काही गोष्टी उघड उघड नाही बोलता येत.
वारं कुठून वाहतन काय तू काय
हम्म, कोरड्यातच बोलला तो.
वाऱ्याला सुद्धा कान येत, वारा वाहिला का आवाज पोचतोय लोकांपर्यंत.
अय
हागंदारीला येतं का पांढरीत? तिथं नसतं कोणी, तिथं दिसते ना आपणच.
तांदळाची बांधलेले मी पडले ते काय वासात नाही, वासात नाही ठेवायचे भाऊ.
आणि मग आता वाऱ्याला कान असते तर कानाला वारा असते,
बरं जाऊ द्या, लका लका फापट पसारा करू, जाऊ द्या तिकडं.
हा, मुद्द्याचा मुद्दा मुद्दा.
महत्वाचा मुद्दा, महत्वाचा मुद्दा, फराळाचा कार्यक्रम ठेवलाय deputy नी, जय्यत
थोडक्यात मुद्द्यात सांग.
हम्म
तयारी, एक एकरात मंडप,
लाखोंचा खर्च.
अय अरे महाशिवरात्र होऊन गेली, एकादशी होऊन गेल्या, deputy ला याड लागले काय?
हा फटाक्याची आतिषबाजी,
कशाला फराळाचा कार्यक्रम ठेवला
ए
खिचडी नाही साबुदाण्याची ती.
लोक? मग
दीपावली नंतरचा फराळाचा कार्यक्रम, गाव जेवण.
हा
तुम्हाला सांगतो गुलाबजाम आहेत ना, पाखात नाही भिजू घालायची, गावरान तुपात भिजू घालणार हे.
हम्म मग
ए श्याम्या
कुठच्या डोक्यात येत?
गुलाबजाम गोडच असते.
श्याम्या ते कशाला एवढं खर्चात पाडितो त्यांना?
मग
खर्चात नका पाडू सदा बाबा, आपलं सोपी आयड्या.
हम्म
भल्या मोठ्याले वांब येत ना, वांब नसत्यात का त्या ना, मस्तपैकी तुकडे करा, आपला भात आणायचा, मस्त लोक जेव घालायचे, सोप्यात गंमत ना, विषय का?
हे तुमचा कार्यक्रमच लावीन मला वाटतंय.
वाम घालितो दिवाळीच्या जत्राला.
तू येडा बिडा आहे का तू? हा दिवाळीचा फराळ आहे,
आणि deputy ने काय घातलंय?
हो deputy.
हम्म
गुलाबजाम, पुलाव भात, पुऱ्या, जेवण सगळं ठेवलंय.
सांबर. आहा एक नंबर.
हे तर गोड आयटम झाले, चकल्या, शंकरपाळ्या, लाडू तर आहेतच.
सगळं गावाला जेवण.
जेवण ठेवलं गावाला जेवण.
अख्ख लहानापासून तर फार म्हातारा फार सगळ्यांपर्यंत.
सदा भाऊ हे निमित्त आहे फक्त त्यांचं.
हा
हम्म
इलेक्शन जवळ आलंय, deputy येत, सरपंच पदासाठी दावेदार होण्यासाठी जोरदार कार्यक्रम लावलाय त्यांनी.
हम्म
आम्हाला कळलं, म्हणलं नाही सदाभाऊ आपले माणसं.
हा
कवापासून त्यांना डावलायचं सांग बरं,
ए
बरोबर आहे.
कवर सत्ता यांच्या ताब्यात.
साधा भाऊ असे ना शब्द मानणार नाही, जाऊ दे मर्दीने घालतेत ना deputy, जातो deputy कडे आपण, चल ना काय करायची.
अय अरे
ए कुठं खाली बस.
ए deputy सारखा माणूस आहे का गावात, हा, नाद नाही करायचा.
ए येड्या, ते म्हणतोय गुलाबजांबू तुपात बुडावलेले आहेत, पाकात नाही. मी आधी पाकात भिजीन गरम गरम आणि मग गावरान तुपात टाकेन.
हा
हा.
त्यांच्यावर का घरचं गावरान तूप हे आपल्याकडे.
विषय नाही वतनदार घराण्याचा.
किती खर्च येईल पण त्याला?
हे, किरकोळ
किरकोळ
किरकोळ.
एकदम किरकोळ. किती हो?
म्हणजे तीस चाळीस हजारात होऊन जाईल सगळं.
हा तीस चाळीस हजारामध्ये मंडप तरी लागेल का सदा भाऊ, सांगा बरं तुम्ही.
काय साधा भाऊ.
अ तीन चार हजार लागते ना पार्टी, लगेच वाट लागती, घाबरतो काय श्याम्या.
deputy नी
अरे माय आयडिया म्हणजे सुपरस्टार.
हा, याची आयडिया चांगली असेल.
जालाची आयडिया घ्यायचं म्हणलं ना माणसाला थोडे द्यावा लागते, पण आता घेणार नाही कारण मला खायचंय ना. मस्तपैकी ना पाच हजाराचा बोकाड आणा, इकडे करा वाट लावा, खळगुट करा,
सदा भाऊ ह्यो आहे ना, याच्या वैयक्तिक पुरतच बोलतोय. अरे भाऊ गावाचा विषय चाललाय.
तू आहे ना सगळे माळकरी माझ्या विरोधात नेऊन घालशील.
हा याच्या प्लॅनिंग दिसते.
हा म्हणजे
तुला
deputy ला भेटला काय तू?
खर्च.
का नुसत्या बोकाडाचे बोकाडाचे वा म्हणा
नसले कापी तर चाललो मग.
अरे तू बस रे बाबा.
जाल्या, हे फटाकडे तू लय वाटवाट केलं ना, हे तोंडात घालीन, गुद्दा मारीन, सगळ्यांचा वार आत होईल.
आणि मग फटका, कळलं काय?
गब्बस आता तू गब्बस, तू उठून जाऊ नको मध्ये.
तू हा शांत बस तू.
हा शांत बसा.
तुम्ही बोला.
नियोजन हे पहा, लई नाही नियोजन लागणार, एक साधारणतः अडीच तीन लाखापर्यंत खर्च येईन सगळा.
बस लई झाला,
किती?
हा अडीच तीन लाख रुपये.
लई लई डोक्यावर पाणी. किरकोळ.
अडीच तीन लाख?
हा
मला काय म्हणायचं, नंतर याला त्याला खर्च करण्यापेक्षा आत्ता जेऊ
आत्ताच
ए श्याम्या तुम्ही मोकार नकट तोंडावरचं
घातलं सगळे मतदार आपल्या बाजूनी.
अरे पोरीचं लग्न उठन एखाद्याचं अडीच तीन लाख लाखात मोठं.
भांडवल जाळूस. हो साधा भाऊ सोपी आयडिया ना शांक्या, सोपी आयडिया.
आपल्याला एका कुटुंबाचं मतदान घ्यायचंय का?
अरे पाच पाच दहा दहा अंडे ठेव ना शिजून मस्तपैकी, कोथमीर अर्धे काप म्हण, त्याच्यावर चटणी मसाला,
सदा भाऊ ऐका ना, सदा भाऊ,
तू ऐक,
किती भारी.
सदा भाऊ अंड्याचे,
मला निवडून द्यायला आलाय का तू मला पाडायचे सल्ले देतोय तू?
पाडायला आलाय.
सदा भाऊ तुम्ही अंड्याचे क्रेट आणा आणि डोक्यात फोडा आता, एवढंच राहिलंय.
हो येड्या काय चंक्या, मतदाराला हेच चारावं लागत तेव्हा मत होतंय.
ते निवडणुकीच्या काळात साकण्याला आहे ना अंडे कापून त्याचे चार तुकडे करून देऊ आणि त्यावेळी कार्यक्रम करू ना, आंब्याखाली, वडाखाली, लिंबाखाली,
हा
हा ती सेपरेट
बाबळी, त्यांना काय मांडव लागत नाही.
नाही.
नाही हा.
चपटी आणि अंडे आयते उकडून देऊ, मग ते बदकाचे राहतेन, कोंबड्यांचे राहतेन.
हो सदा भाऊ आता म्हणले चेपटी काय चेपटी, मग <laughs> त्याच्याजवळ चेपटी राहील ना, तुम्ही म्हणले चेपटी राहील.
ते राहील नाही नाही ते ना तुला तुझ्या करता गोल आणि चपटी ना साधारण तू हाय क्लास कार्यकर्ता आहे ना, तुला चपटीत नाही भागायचं.
मग सदा भाऊ मी
आणि ह्या पा तुम्ही टेन्शन घेऊ नका. किराण्याचा आहे ना सगळा होलसेल मीडिया व्यापार करून घेतो. ज्या भावात मला देते त्यापेक्षा
बस
केवढं किरण लागेल श्यामा
मी किराणा एक साधारणतः एक सत्तर ऐंशी हजारात लागेल आपल्याला.
बस झालं.
आणि फटाके वगैरे समजा एक वीस पंचवीस हजाराचे, आणि आचाराला एक पंधरा वीस हजार रुपये,
हे काय वीस पंचवीस हरले झाले
निवडणुकीच्या आधी फटाकडे?
अहो दिवाळीची आतिषबाजी करावं लागेल ना आपल्याला.
दिवाळीचे, ते आपला काय संबंध त्याच्यामध्ये, दिवाळीसाठी करायचंय.
आणि तुम्हाला तेजस आहे आपलं संघ, अख्खा तरुणाई वर्ग तेजसच्या पाठीमागे.
हा पूर्ण पाठीमागे येणार तुम्हाला सांग सदा भाऊ, मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घ्या.
हा आणि गावकरी तर आपले आहेतच आपल्या बाजूने, टेन्शनच नाही तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त हो म्हणा, सगळा कार्यक्रम पार पाडतो मी एकदम.
काय आता
किती खर्च आहे म्हणतो?
आता अडीच तीन लागतो म्हणतो, पण मी अरे बाबा थांब नाही तू दोन मिनिट.
कुठं चालला?
सदा भाऊ याला जरा
काय वैतागलो मी हे ऐकू ऐकू वैतागलो.
कुठे चालला तू?
अहो अर्धा तास झालं एवढा माणूस तोंड जाळतोय. अहो ना राजे, अहो राजे झाले का फराळ ते.
अरे मग प्लॅन तर ऐकून दे ना, राजी व्हायला काय राजा झालो का काय मी? लगेच लगेच वाटायला.
सरपंच सदा भाऊ सरपंच, काळ्या दगडावरची पांढरी रेख तुला सांगतो तुम्ही.
सदा संपलं.
हा
आणि काय सदा भाऊ आताच
काळ्या दगडावरची पांढरी, पांढऱ्या दगडावर उठू नका, दिसून यायची नाही नाही तर.
पांढरी रेख. हा
मग हे गुलाल लागेल ना पन्नाशी गोण्या, येडाय का काय उधळायला
नाही सदा भाऊ
खड्डा काढून मला खाली दहा पाच गोण्यामध्ये मला वरती चाळीस गोण्या टाकीतो का काय?
फटाकडे गुलाल.
पन्नास गोण्या गोलाल.
मग
ते
ते
या
सरपंच झाले
झाल्यावर ते सदा
बधिराला आणलं कशाला? या गोष्टी हो
काय मलाच कळाना.
भाऊ तुम्ही लक्ष देऊ नका.
deputy ती जाऊन पुचकन सगळ्या प्लॅनच आहे ना वाटोळं होणार आहे.
नाही रे
वाहू द्या वाटोळ, वाहू द्या ना, वाहू द्या ना वाटोळ.
अहो
मग
जर deputy नी हे जर फराळाचा कार्यक्रम घालायचा असं माझ्या कानावर आलं तर शंभर टक्के तू जबाबदार असेल गड्या त्याला.
तर ह्यो जा ह्यो हा
कोणाला?
तुला याला तुझ्या पोटात काही राहतं का नाही ते आहे ना रुपी आहे ना, तो तोंड किती काही चूक नाही.
याच तोंड गप करा आधी.
तिच्याकडे ना मी एक चांगला यताचा फोक देणार आहे, तुझ्या नडग्या तिच्याच हातून मारल्या पाहिजे.
हा
तुला काय, तुला एखादी गुद्दी मारली तर तू म्हणशील डोकं फोडलं आणि चाललो आम्हाला दम देतो पोलीस स्टेशनच्या, बदनामी करीतो तू.
हा
तू ऐक ना, तुझं तुला काय अंड मटण सगळं देईन ना, तू तोंड घाल.
तू शांत राह, तू हा तू शांत राह.
रातच्या बाराला. मग
हा
मी तोंड जोडून देऊ का?
मला हाणू कशी हसत येत?
तोंड जोडून देऊ का?
अरे अरे नाही अरे तुला ऐक ना बाबा, तुम्ही सदा भाऊ ए हे चल ते नाही नाही
मी नाही मला हाणायचं काय संबंध आहे मग? एक मतदाराला हाणलं म्हणजे किती नाराज. अरे दिवाळीचं फराळ चारायचं सोडून मला रट्टे चारी देत राहावे माणूस आहे.
अरे
नसले दानत नका का घालीना, काय करायचे आपल्याला?
याला कशाला आणलं राव इथे तुम्ही? ही तुला अरे तू ऐकून घे ना बाबा, विषय काय चाललाय? तू नुसता वा मटण, तू मला मला तोंड जोडून घेऊशी वाटलं
रडतात का हसतात?
अहो नाही नाही सदा
याच्यापुढे.
नाही जाऊ
भाऊ, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तू आहे ना, तू व्हेज व्हेज व्हेजचे बोल.
जाऊ, जास्त वेळ घालायला नको तेजस, नियोजन करायचं आपल्याला.
हा हा नियोजन व्हेज.
हा व्हेज नियोजन करायचंय.
हा
दोन लाखामध्ये सगळं बसवतो आम्ही सगळे व्यवस्थित.
हा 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 बस, सगळं बघतो आम्ही, सगळं सगळं होलसेल होलसेल बस.
तुम्ही फक्त तयारी करा, आम्ही बाकी सगळं मंडप फिंडप सगळे फटाके वगैरे सगळी जबाबदारी घेतो. किराणा होलसेल भावात मिळेल, टेन्शन घेऊ नका तुम्ही. जेवढं कमी करता येईल तेवढं कमी पाडून मागवतो व्यापाऱ्याला मी.
हा
आता काय तसं बी दिवाळी झालेली, गिऱ्हाईक नाही जास्त, व्यापारी शांतच आहेत.
हा हा
हा माल सगळा घेऊन येतो.
पण शामराव, सरपंच होणार कोण?
चल.
सदा भाऊ
अरे सदा भाऊ शिवाय हाईच कोण.
भाऊ आहेत कोण?
चला.
आईला पण सगळ्या जर गावातल्या बायांना साड्या आणल्या मस्त सिल्कच्या तर दीड दीड हजार, शंभर, चारशे, अरे एवढं ते सगळं गाव नव कपडे सकट होईल रे.
येडे तुम्ही, येडे सदा भाऊ.
लय खर्च सांगू राहिला.
नाही ना सदा भाऊ, तसं नसतं.
अहो लक्षात घ्या, साड्या काय होतं माहिती का, तुम्ही साडी कितीची घ्या, ह्या बाई त्या बाईला भेटली का काय बाया पोचारा वाटला सदा भाऊ.
गोड धोड खाणं ते फरक पडतो. हा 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 बस.
जेवणाचं कसं तृप्त, विषय मिटला.
अरे ह्यो हात धुतला मा इथं आणि सकाळी ह्या हात धुतल्यावर इसरून नाही जायचे.
ए
अहो नाही हो, खाल्ल्याल्या मिठाला जागणार गाव आहे आपलं.
कसं शक्य आहे? जागणारे लोक आहेत.
मला माहित आहे सदा भाऊ आत्ता राजी होती ना, लगेच बदलतील, हे काय ऐकणार नाही.
हा येडा काय तू?
deputy ला सांगू, deputy लगेच या राजे राजी होते.
तू निघ बरं, निघ, तुला काय सांगायची, निघ निघ.
हा
नाही सदा भाऊ, सदा भाऊ
नाही नाही तो आपलाच माणूस आहे,
त्या आईला याचे तीन वेळा deputy चं नाव घेतो तू.
आपलाच माणूस आहे. काय
का रे, तू माझ्या प्रचाराला आणि माझं भले करायला आलाय का deputy चं गुणगान गायला आलाय? तीन वेळा.
याच्यामुळे सुवर्ण ज्योतला धरून घेत नाहीत मग सदाभाऊ, कळलं का तुला?
खरी गोष्ट
आईच्या नालायक,
चालतंय मग, पार्टी झाल्यावर न्या सुवर्ण ज्योतला.
हाय.
तुला तुला आहे ना मी हाडकाचं आहे ना खाल्लेल्या हाडकाचं खिम्मा करून खाऊ घाल, नाही मस्त राहतो तिथे.
हा नेऊ नेऊ, हा याला सुवर्ण ज्योतला जीव घालू एकदा. हाय का? चल बर चला बरं सदाभाऊ जाऊ द्या.
तुला तुझ्या लायकीला आहे ना तू खून टाकलेले हाडकं तुला चांगलं लागेल.
कोण
नाही नाही मसाले टाकून त्याच्यात
जाऊ का मग?
नाही ना सदाभाऊ,
तीन वेळा
काही नाही अहो सदा भाऊ, आम्ही करतो मॅनेज, तुम्ही निघू.
सदाभाऊ
चला चला, काम लय काम सदा भाऊ, काम लय
असे लोक जपावं लागायचे तर आपल्याला, कामाचा माणूस
तुला आहे ना,
पेंडिंग आहे.
आहे.
हा तू आधी सगळी चौकशी कर आणि सगळं बजेट काढून ये ना.
हा
सगळं तुम्हाला सांगतो मी लगेच.
हा
हा चल ते चला लागा कामा.
चला चला.
दोन लाख कुठे चाललेत नाही तरी जाले आहे ना पावला deputy कडे जात काय बघावं लागेल. राम राम, बरी भेट झाली इथं.
राम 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 राम.
परत म्हणता आणि सांगितलं नाही. आपलं कसं आहे, ओपन बुक आहे, खुली किताब.
हा का?
आपलं झाकून पाकून काही नसतं.
कशाच सांगितलं नसतं काय?
अहो कार्यक्रम मोठा आहे, मोठ्या माणसापासून सुरुवात केली पाहिजे.
अच्छा अच्छा.
गावचे तुम्ही द्वितीय नागरिक आहेत, प्रथम तर प्रथम भेटतच नाही त्यांना.
हम्म प्रथम नाहीत ना. हा हा
तुम्ही आहे ना हायजॅक केलेले आहे, ते फक्त सयाजीराव आहेत.
हा हम्म.
सगळे निर्णय तुम्हीच घ्यायचे. दिवाळी फराळाचा कार्यक्रम आहे, ठोकून एकदम.
अच्छा, कोण कोण लागली होय?
हा कुंकून नाही अहो, असं ते म्हणतात ना, ते पैर मारता हे पंछी, तर त्याच्या पायात किती नख्या आहेत आणि पायात चाळ घातलेली, ती पाळलेलं आहे का रानातलं आहे, सगळं समजत.
बर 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 बर. हा हा
एवढं वर्ष हे डाय केल्यामुळं काळे दिसतेत, तशी अनुभवानी पांढरे झालेली आहेत.
बर बर. मग आमचं बी तुम्हाला पहिलं आमंत्रण आम्ही बी आत्ताच सांगायला चालू केलंय. तुम्ही गावातले मोठे नागरिक येतं तर आमच्या कार्यक्रमाला या. माझ्या मागं लगबग राहणार आहे त्या दिवशी, जमत आहे जम नाही जमत आहे, पण तुमच्या कार्यक्रमातून वेळ काढून आमच्या कार्यक्रमाला या.
म्हणजे आम्ही आधी सांगितलं म्हणजे तुमच्या डोक्यात लाईट आली, मग तुम्ही कार्यक्रम लगेच ठरवायच्या आधी निमंत्रण दिलं आहे ना.
नाही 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 आमच्या इथं आमच्या इथली लाईट तुम्हाला कसं काय दिसली मला माहित नाही, पण कार्यक्रम जंगी होणार आहे आणि या जंगी कार्यक्रमाला तुमची उपस्थिती महत्वाची. चला येतो.
अ गुलाबजाम गुलाबजाम गावरान तुपातले म्हशीचं जाफराबादी, ते असे शिंगायच नाही का, तिचं दुधाचं साईचं नाही तूप, दही लोणी आणि मग असे रवेदार तूप आहे.
तुम्हाला आहे ना
तुम्हाला तुमच्या दारात तर ती मागे एक बोकड होतं खर्चुलं, त्याच्या पलीकडे काही राहिले नाही. तुमच्यामुळे तुमच्या एकाच्या टोपाचे लोक नाही चव द्यायचे. तुमचा फरक पुढल्या वर्षी ठेवा ना.
तुमच्या गावरान तुप तुमच्या गावरान तुपातले जे गुलाबजाम आहेत ना त्याच्यापेक्षा पुढचा आयटम चालतो. तुम्ही यांना स्वीट आयटमच मोजून येडे होता, एवढे आयटम तुम्हाला चालतो. एकच गावरान तुपातला गुलाबजाम घेऊन नका बसू. गाव येडं झालं पाहिजे की डेप्युटीने एवढे स्वीट आयटम आणलेत कुठून. येतो या.
आ फिगर करून दवाखान्यात लावा गावाला, ती खटखाव घालीन. आ.
प्लॅन सक्सेस झाला बा आपला.
एक नंबर काम झालं.
झाल्या तू किती किती अडवून करतो राव ह्यो.
बाबा तू असं नको ना करू.
हा म्हणजे झालेला प्लॅन असं पाणी कसं टाकता येईल एवढं डोक्यात याच्यात.
ए कुठं पाणी टाकलंय मग?
पण येणे ते भारी आयडिया केली, पळून जे जायचं तर लॉर्ड नाही नाही हा नाही नाही असं.
हा, त्यामुळं मग सदाभाऊ पण टेन्शन यायला लागले.
हा
हा
ए पण सकाळ धरून उपाशी बर का त्याच्या आशेवर.
आईला या राड्याच्या नादामध्ये पैसे घ्यायचे विसरा ना आपण.
हा,
यो.
आता एक काम करतो, सदा बोला फोन मग हे असं धिंगाणा घातला ना मग.
डोक्यातच नाही आलं ऍडव्हान्स घ्यायचा. हे तुझ्यामुळे झालं. धाळ उठ बस उठ बस, गेलं डोक्यातून सगळं.
ए माग ना मग.
बरं शांत, सदा बोला फोन लावतो मी.
बोल.
हॅलो, हा हा सदा भाऊ, शामराव बोलतोय. हा ते आपल्या राड्यामध्ये पैसे घ्यायचेच राहिले ना, आम्हाला ऍडव्हान्स वगैरे द्यावा लागेल ना, ऑनलाईन करा ना.
कॅश आहे? बरं मग कुठं? एक काम करा ना मग, आम्ही इथं मंदिरापाशीच उभे आहेत, या तिथं तुम्ही. हा चालते चालते. आयला ते म्हणजे ऑनलाईन नाही कॅश आहे. बरं जाऊ कॅश तर कॅश. deputy ला फोन लावतो, ऑनलाईन मागून घेऊ.
काय करू करू हा म्हणजे कसं दोन्हीकडून काम होऊन जाईल. लाव.
एका फराळची अपेक्षा होती, दोन दोन फराळ गावात येणार, मजाच मजा आहे. हॅलो, हो deputy, ते जाल्याच्या राड्याच्या ह्याच्यात मध्ये विसरूनच गेलो ना. आता ते थोडंसं ॲडव्हान्स द्यावं लागेल ना आपल्याला, फटाक्यावाल्याला काही, याला किराणावाल्याला काही. हा एक काम करा ना, ऑनलाईन टाका ना.
अरे ऑनलाईन नाहीत ना माझ्याकडे राजा, पन्नास हजार रुपये ऑनलाईन नाही तेवढे माझ्याकडे. तू एक काम कर, तिथे ये, मी आता घरून पैसे घेऊन येतो, ते कॅश देतो तुला. हा मग करू नियोजन आपलं पुढचं. ये तिथे चावडी पैसे.
लय वेळ लावला राव सदाभाऊनी.
हा ना,
इतक्या वेळ असतो सांगणार आहोत मग.
हा ना, नियोजन करायचंय पुढे सगळं आपल्याला.
त्याच्या
आले आले सदाभाऊ आले,
आवळ खाते
बसा सदा भाऊ बसा, या ये.
या.
आवळे आवळे आणले काय लगेच आत्ताच?
आ आवळं नाही, तोंड आलंय जरा.
होय बरं घ्या, पटकन जावं लागेल.
हम्म
ए ना ना ते काय घाई आहे, बाकी काय नाही.
देतो ना ते deputy आले.
ते पुढे कसं काय आले, कसं काय आले,
माझ्याकडे कॅश नाही ना
किती द्यायचं तुम्हाला? हा पैसे द्यायचे ना
काय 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 द्यायचं?
पैसे.
पन्नास ॲडव्हान्स
हा
ॲडव्हान्स ना?
पंचवीस पंचवीस देऊन टाकतो आम्ही.
हा दोघांनी पंचवीस पंचवीस चालतील का? पन्नास पन्नास द्यावं लागेल झाले.
नाही नाही म्हणजे
म्हणजे दोघात एकत्रच कार्यक्रम करायचं ठरलं का?
एक असं आहे का?
हा हा मग काय एकत्रच करू आता, गंडा घालायचा तर मग दोघांना एकत्रच घाला.
हा दोघांना म्हणलं एकटाच गांडा घालून घ्यावा.
हा एकत्रच गंडा घातला म्हणजे बरं होईल.
गंडा
गंडा कसला गंडा?
हा मग आता फराळाचा गंडा.
फराळाचा कार्यक्रम.
हा
अहो फराळाचा कार्यक्रम करायचा गावासाठी आपला गंडाचा काय?
अय यांच्या नको नादी लागू. तू पुण्यात होता ना, गुन्हा दाखल होईन तो ठाण्यात. हायचा येडा.
तेजस बरं का, मला वाटलं ना तो ऐकून अपेक्षा नव्हती, हे तर आहेत बुरटे.
नाही नाही deputy, ते चांगल्यासाठी करत होतो फराळाचा कार्यक्रम, गाव गावातल्या लोकांसाठी करत होतो.
उजव्या हातापासून पळून गेला तो टोला पडणार आहे तुझं, किती लांब पळ मायापासून.
नाही नाही, ते तर त्याला तर वाम लागती, अंडे लागते, मटण लागत.
हा होय
तू तर म्हणला होता श्याम्या.
तू मी माझ्याकडे आलते ना सदा भाऊ, ये तवाच माझ्या मनात पाल चुक चुकली, पण म्हणलं बघू कुठपर्यंत चालली यांची मजल. हो रे तू ये ना, तू तू मिशातल्या मिशात हसला का मला कळत काहीतरी की मी
अहो deputy deputy अहो नाही हो सदा भाऊ, अहो
याच याचे आयडिया असणार आहे सगळे. अरे तू दुकानात ना खारका खाल्ल्या ना त्याच्या बिया सुद्धा त्या खारकाच्या याच्यात टाकशीन, एवढा नालायक आहे.
अहो
अरे दुकान आहे ना.
अरे अरे झाला, अरे अरे थांबे झाले, अरे झाले, अरे
अरे झाल्या कुठे गेला झाल्या?
बघितलं ना? होय, आपल्या जागेवर जर दुसरे असले ना शंभर टक्के गंडा घातला असते यांनी.
अहो deputy, आपल्या कामावर मत मागायचे, तुम्ही तुमच्या कामावर मागायचे, मी माझ्या कामावर मागन.
आपण त्यालाच प्राधान्य दिलंय, पण हे गावातले जे कार्यकर्ते आहेत ना, दोन गटात लावून कसं द्यायचं आणि त्याचा मलिदा कसं खायचं याच्यावर लक्ष असतं.
अहो तो श्याम्यावरून जेवढा भोरा आहे ना, आतून पक्का डांबऱ्या आहे त्यो.
ते सगळा चॅप्टरपणा तोच करतो. इलेक्शनच्या टायमाला सगळं आहे ना, दोन्ही पार्टीकडून कसे पैसे काढायचे हे बघतो.
हा
हा
आमच्या भावकीत आहे ना तो बिभीषणच झाला झालेला आहे.
लय लय चॅप्टर येतो.
तो सोन्याची लंका जाळायला निघालेला आहे.
पण आता आपल्या जागेवर जर सदा भाऊ दुसरे असते ना तर शंभर टक्के नाही टाकले असते. आणि ते पोरग पुण्याहून आलंय, त्याला लाडीगुडी लावून परत मध्ये घ्यायला लागला. किराणा दुकानावर ती बायको बशी तो सोडून देतो आणि गावातल्या कुठाळक्या करतो ह्यो.
त्याला आहे ना असं फुकाटचं खाण्यात लय आनंद असतो काही लाख कष्टापेक्षा आहे ना.
हा हम्म.
आणि ती ज्याल्यात ऐंशी रुपये चपटी करताय ना, दिवस दिवसाचा रोज घालीन.
दिवस घाल.
हा
तुम्हाला सांगतो सदा भाऊ, राजकारण वेगळं, पण असं गंडायला लागले ना तर आपल्याला दोघाला एकत्र राहावं लागन.
अहो त्यांच्या जनता जनार्दन जो कौल देईन ना तो करू मान्य.
आणि तुम्हाला सांगू का, हे जेवण खावणं घालायची गरजच नाही. आपल्या कामावर आपल्याला लोक निवडून देणार आहेत.
अहो कामाची निवडणूक असतात ना मग.
हा चला, या आशेवर लक्ष ठेवावं लागन.